मित्रांनो, आपल्यासोबत आहेत आजच्या चोराडे मैदानातील एक नंबरचे मानकरी बोपर्डीकरांचा लाडू आणि करंजीपूरकरांचा सुंदर. पहिल्यांदा सुंदरकडून जाणून घेतो आणि मग लाडूच्या मालकाकडे येतो. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कसं नियोजन लागलेलं सुंदरचं आणि लाडूचं?
सुंदरचं आणि लाडूचं नियोजन भरपूर दिवस आम्ही नियोजन लावत होतो, पण नियोजन आमचं योगायोगाने लागलं आणि योगायोगाने आमचं नियोजन लागलं आणि आम्ही एक नंबर केलाच.
कशी वाटली गाडी, कशी पडली तिने फेर?
गाडी एकदम भारी पडली.
काय अडचण वाटली का?
दोन्ही दोन्ही फेरे कडेने काढले, फायनल मधून का मधून 5 नंबर तासावर काढला.
अडचण काय वाटली का?
नाही काय अडचण.
ड्रायव्हर बद्दल काय सांगाल, परसू बद्दल?
परसू बद्दल काय, परसू नावातलाच आहे.
काय सांगाल आता, सुंदर आता चालूला बघतोय आपण, सगळ्या मैदानात गुलालासाठी पात्र राहतोय.
हो.
काय सांगाल, पाळा मागचं वैशिष्ट्य काय सुंदरचं?
पळा मागल्या दिवसाला 7 मैदान राहिला फायनलला, पुसेगावला हिंद केसरी राहिला.
हो.
अजून भरपूर मैदानात राहिला फायनल.
पाठीमागे मला वाटतं याच पाठीवरती पण राहिला ह्याच्यात उगर कुठेतरी.
वडूजला एक.
ओढूच लेख केला, बरोबर. मित्रांनो, करंजेपूलचा बाजीराव, आता बाजीरावच्या पाठोपाठ सुंदर तयार झालाय. काय सांगाल, आजची गाडी कशी पडली सुंदर आणि लाडूची?
छान गाडी पडली एकदम, काय अडचण नाही गाडीला आली. सुट्टी गाडी पळाली, सुट्टी तिन्ही फेर गाडी सुट्टी पळाली.
कसं वाटतंय आजचा आनंद कसा, एक नंबरचा मालक?
आनंद काय हो, आनंद एक नंबर आहे.
बैलाबद्दल काय सांगाल, सुंदर बद्दल?
सुंदर बद्दल काय सांगाल एवढं कमीच आहे. आम्ही जरा चर्चेत बी होतो, पण आम्ही त्यांनी आम्हाला म्हणला ते आम्हाला तुम्ही चर्चेत आम्हाला तुम्हाला आणतो आम्ही.
एक बाजीरावची आठवण होती का सुंदर पळा लागल्या?
100% होणार ना, त्याची आठवण होतच राहणार कायम.
कारण बाजीराव असा बैल आहे महाराष्ट्रातला मित्रांनो, मी पण बघितलेला, दोन्ही खांदी पब्लिकचा बेताज बादशाह म्हणून त्या बाजीराव चोळक आहे करंजीपूरचा, त्याच्याच दावणीचा किंवा त्याच्याच ग्रुपचा हा सुंदर शिष्य, गुरु शिष्य.
बाजीराव त्याचा गुरुच आहे.
आज गुरु थोडा आराम हवाय, परंतु शिष्य गुरुच्या पाठी चालवतोय.
हो. चालवते चालवते.
एक आनंद वाटतो, मालकांना आनंद आहे आजचा. आपण आता आपल्यासोबत लाडू बैलाचे मालक आहेत बोपर्डीकर शेठ, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कसं नियोजन लागलं लाडूचं आणि सुंदरचं?
नियोजन वडकीच्या मैदानापासून चालू होतं.
बर.
त्या ती काल नियोजन लागलं.
काल नियोजन लागलं. काय आता सांगाल, लाडूची खरेदी झाली आपली 23,51,000 रुपयाची, महाराष्ट्रातली एक मोठी खरेदी त्यावेळेची. कसं नियोजन लागतं लाडू बद्दल काय सांगाल पहिल्यांदा?
लाडू काय जाईल तो जाईल त्या मैदानात जातो या आणि दोन्ही खांदी आहे.
लाडूच्या पळामागचं वैशिष्ट्य काय सांगाल?
काय खालपासून वरपर्यंत हाय तसाच पळ जातो त्याचा.
स्पीड कमी आहे का काय?
नाही नाही, स्पीड कुठलंच कमी नाही त्याचं.
आजचं नियोजन, आजची गाडी कशी पडली?
एक नंबर गाडी पळाली.
काय सांगाल सुंदर बद्दल, काय सांगाल आज गाडी?
सुंदर पण चांगला.
आगामी नियोजन काय असेल लाडूचं?
ही गाडी पाहणार की.
हीच गाडी पाहणार.
हा, पाहणार की.
मित्रांनो, एक आनंद असतो बघा, पैशापेक्षा एक आनंद बैलगाडी क्षेत्रात महत्वाचा असतो, तो आनंद म्हणजे गुलालाचा. आणि आज खरोखर 23.5 लाख भेटले का वाटतंय का तुम्हाला?
हा, महिन्यात 5 गुलाल झालं.
बघा मित्रांनो, एक बैल घेतला एवढ्या मोठ्या रकमेला, मोठ्या किमतीला आणि एवढं नियोजन चांगलं लागतं. 5 ते 6 मैदान गुलाल झालेत लाडूचे.
आणि ह्या फाटीवर एक सलग 3 गुलाल आहेत.
सलग 3 गुलाल ह्या पाठीवर.
ह्या फाटीवर.
नियोजन कसं लावता तुम्ही? तुम्ही वैयक्तिक लावता की?
नाही, आमचं मावस भाऊ येतं भरत चव्हाण कुमठेकर, ते सगळं नियोजन करतात.
कुमट्याचे. आता लाडू कुठे व्हायला का कुमट्यामध्ये असतो?
कुमट्यातच.
कुमट्यातच असतो का?
हा. आणि ही जी मित्र परिवार आहे ना, हेच नियोजन लावतात.
कसं नियोजन लागतं? बैल कसा बघता, म्हणजे कुठल्या कांदी काय आपलं लाडू कसा कांदी कुठल्या कांदी स्पीड आहे?
दुई खांदी हा.
लाडूला. काय अडचण नाही.
काय अडचण नाही.
मित्रांनो, एक आनंद असतो. आजचा आनंद कसा आहे?
एक नंबर. वडकीत हिंद केसरी झालो ना, 2 नंबर केला.
हो, आज इकडे एक नंबर झाला.
हा.
आता आगामी नियोजन कधी आहे लाडूचं?
3 तारखेला.
3 तारखेला पळणार आहे. तर शुभेच्छा तुम्हाला लाडू आणि सुंदरला. असंच कायम आपण गोलाला राहावा ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांगलं.
भलं.